बिलोली तालुक्यातील गंजगाव येथे दोन वर्षापूर्वी लाखो रुपये खर्च करून सार्वजनिक शौचालय उभारण्यात आले. परंतु बांधकाम झाल्यापासून पाण्याची व्यवस्था व साफसफाई नसल्यामुळे शौचालयाची दुर्दैव व्यवस्था झाली आहे. गांजगावातील नागरिकांनी अनेक वेळा अडचणींना सामना करावा लागत आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्तुत्य उपक्रम व संकल्पनेनुसार देशात सर्वत्र स्वच्छता भारत अभियान अंतर्गत नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने साफसफाई, स्वच्छतेवर लक्ष केंद्रित केले जात असताना तालुक्यातील गंजगाव येथील नऊ सदस्यांची ग्रामपंचायत असलेली गावात अस्वच्छता प्रश्न निर्माण झाला असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून लाखो रुपये खर्च करून गावात स्त्री पुरुषांसाठी ग्रामपंचायतीच्या बाजूस चार सार्वजनिक शौचालय उभारले. सार्वजनिक शौचालयाची गत दोन वर्षापासून ग्रामपंचायतीची देखभाल व दुरुस्तीकडे दुर्लक्ष झाल्याने या शौचालयाची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. परिणामी नागरिकांना उघड्यावर शौचालयात जावे लागत असल्याचा प्रकार दयनीय असल्याने नाराजी गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. चारही शौचालय जागतिक बँकेच्या अर्थसाह्याने उभे करण्यात आले, पण त्या शौचालयात पाणी नाही. शौचालयाची अवस्था खूप घाणेरडी झाली आहे. ग्रामपंचायतीकडे याकडे लक्ष देण्याला वेळ नाही. Nagorao Lolapod, A I News, Nanded.
नमस्कार, मी गंजगाव गंगाधर पुंडलिकराव जाधव गंजगाव येथील बोलतो. आणि गावातील विकास कामाचे एक लाख किती छत्तीस एक लाख छप्पन हजार की एक लाख छप्पन हजार उचलून तुट्ट्यावर नळ बसलेले आहेत. बाकीचे कामं तसेच आहेत. व गावातील जल सा जल योजनेचे पाणी पुरवठ्याचे कामं, टाकीचे फक्त अर्धवट काम झालेले आहे, अजून झालेले आहे. छप्पन सव्वीस लाख रुपये उचललेले आहेत, त्यांचेसुद्धा काम पूर्ण झालेले नाही. काम सुरुवात लवकर तर करा, अन्यथा हे करू. सरपंच व ग्रामसेवक हे दोघांनी कोणा सदस्याला विचारित नाहीत, काही नाही. त्यांच्या मनानं, दोघांच्या मनानं कामं करतात, विचारित नाही काही नाही. आलेले कामं त्यांनीच दोघांनीच पाहणी करतात व विचारत नसतात, <clears throat> कोणाला बोलू देत नाहीत. मासिक सभा महिन्याला एकदा घेतात, पण थोडंसं कवा टाईमवर येत नाहीत, कवा येतात. असे ग्रामसभा <clears throat> पंधरा ऑगस्टची सभा दोन तीन वेळेस बारगळून काल परवा झालेली आहे. ती ग्रामसेवक साहेबांचे कारभार त्यांच्या मनानं व सरपंचच्या मनाने करत असतात. यांच्याकडे शासनदारी लवकरात लवकर यांची योग्य पाहणी करावी.
वाघमारे ग्रामसेवक साहेब आमच्या गावाला दोन दोन महिने येणार झाले तर आमचे कोणते विकास कामं करण्यासाठी हो कोणते आमची थकबाकी तशीच राहू लागली. आणि माझ्या संडास रूमचे दोन वेळेस फॉर्म घेऊन गेलो होतो, तर माझ्या संडास रूमचं न हरकत प्रमाणपत्र आणा, बाँड कागद आणा असं म्हणून मला आहे की नाही दोन वर्ष झालं सतरा आहेत. मला शौचालयाचे दोन वर्ष झालं बारा हजार रुपये देण्यासाठी टाळाटाळ करून मला आज आज उद्या उद्या म्हणायचे.